या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक सुंदर आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं ह्या स्थापनास वाढदिवसाच्या शुभेच्छा नाशिक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तसेच श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवसेनेचे उपनेते धर्मवीर सुनील बागुल यांचा वाढदिवस मोठा उत्साह संपन्न झाला त्यानिमित्त अनेक राजकीय नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या शिवसेनेचे आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील पाघोल यांचा अविष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला त्यावेळी त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे जमान्यामध्ये प्रामाणिक लोक आणि स्वच्छ खूप कमी असतात आणि अशा एका प्रामाणिक दिशावंत शिवसैनिकांसाठी

नाशिकचे नेते शिवसेनेचे उपनेते मान्य धर्मेंद्र वागुल यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं छावा संघटनेचे करणजी गायकर शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीनजी आहेर आणि अनेक मान्यवर प्रसंगी उद्भव उपस्थित होते शिवसेनेचे युवा सेनेचे अध्यक्ष ठाकरेंची तिसरी पिढी सन्मान्य आदित्यसाहेब ठाकरे शुभेच्छा द्यायला येऊन गेले आम्हा श्रमिकांचे आश्रय असलेले धर्मवीर सुनील भाऊ वागुल यांना आई जगदंबा उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य अशी त्याच्या आणि प्रार्थना करतो आणि सर्व श्रमिक सैनिक व नाशिकचे नागरिक यांनी आज भरभरून शुभेच्छा सुनील बाबूंना दिल्या त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो धर्मवीर सुनील बागुल यांनी देखील सर्वांचे आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले ह्याच पद्धतीने पण शंभरला तर तुम्ही ओळखतात शंभूरचा वाढदिवस हा का होता आले त्यांनी थोडी काही केली नाही तर बाप मुलगा आणि नातू तिघांचा वाढदिवस सारखाच झाला असता पण मला शंभूजी थोडस दम मारायला पाहिजे होता काय <laughs> <laughs> वाढदिवस म्हटलं ज्या लोकांना आपण भेटतो ज्यांच्यामध्ये उठतो बसतो ज्यांच्या बरोबर वार काम करतो त्या लोकांना इथे एकत्र आणून आनंद उत्सव साजरा करणे याला वाढ संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक